नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सोळा जून दोन हजार पंचवीस रोजची आजच्या आपण चना बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओची अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण या ठिकाणी अवकालेली दोन क्विंटल जास्तीत दर चार हजार नऊशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही चार हजार नऊशे अकरा रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती दौंड या ठिकाणी अवकालेली तीन क्विंटल जास्तीत दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर ही पाच हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती देवणी या ठिकाणी अवकालील एक क्विंटल जास्तीत दर आणि सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली या ठिकाणी जास्तीत दर पाच हजार एकशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार चार हजार आठशे रुपये क्विंटल जात आहेत.